नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील आठवड्यासाठीचं स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत आणि हे विश्लेषण आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी हॅवल्सचा डेली टाइम फ्रेममधला चार्ट्स ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की हॅवल्स या स्टॉकमध्ये मागच्या काही दिवसांपासून किंवा काही आठवड्यांपासून आपल्याला कंटिन्युअसली सेलिंग बघायला मिळते आणि हे सेलिंग आपल्याला एक सायक्लिक पॅटर्नमध्ये, म्हणजे इथे लक्षात येईल की हा हाय बनला, त्यानंतर हा हाय बनला, त्यानंतर इथे हाय बनला, म्हणजे आपल्याला लोअर हाय आणि लोअर लो अशा पद्धतीनं, म्हणजे इथे आल्यानंतर हा लो बनलाय, आता हा लो बनलाय आणि जर समजा हा ब्रेक झाला तर आणखीन एक लो बनू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये मुवमेंट होताना डेली टाइम फ्रेमवर बघायला मिळते. आत्ता जर तुम्ही बघितलं तर हा स्टॉक निवडण्यामागची जी दोन तीन कारणं आहेत त्यामधलं पहिलं कारण जे आहे ते म्हणजे सध्या तरी हा स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि त्याच वेळेला आपल्याला इथे ह्या जर दोन कॅन्डलचा विचार केला तर आपल्याला इथे बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला दिसतोय. म्हणजे इथे शुक्रवारची कॅन्डल जी आहे ही गुरुवारच्या कॅन्डलला पूर्णपणे कव्हर केलेली आहे. हाय ब्रेक झालाय, लो ब्रेक झालाय आणि लोच्या खाली क्लोजिंग पण आलेलं आहे. तर त्यामुळे हे झालं पहिलं कारण की ज्याच्यामुळे आपण हा स्टॉक सिलेक्ट केलेला आहे. दुसरं कारण जर बघायचं असेल तर त्याच्यासाठी मी थोडंसं आणखीन तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. तर दुसरं कारण आपल्याला जर बघायचं असेल तर ते असं आहे की इथपर्यंत हाय बनला होता, सेलिंग आलं, परत एक हाय बनला आणि परत सेलिंग येत आहे. एम पॅटर्न इथे डेली टाइम फ्रेमवर बनलेला आहे आणि त्याचा सुद्धा ब्रेकआउट आलेला आहे. ह्याचा अर्थ असा आहे की ब्रेकआउट तर आलेला आहे. आता शुक्रवारची जी कॅन्डल बनली आहे ह्याचा जर लो आपल्याला ब्रेक झाला सोमवारी वगैरे तर ह्याच्यामध्ये आणखीन एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आपल्याला पहिलं टार्गेट म्हणून एक हजार पाचशे सहाचं मिळू शकतं, दुसरं टार्गेट एक हजार चारशे बहात्तरचं आपल्याला इथे दिसतंय. तर हे झालं आपल्याला हा स्टॉक आपण का निवडलाय, ह्याच्यामध्ये टेक्निकल आपल्याला काय चित्र दिसतंय. तर हे आपण डेली टाइम फ्रेमवर बघितलं. आता वीकली टाइम फ्रेमवर जाऊन चेक करूया की या स्टॉकमध्ये आपल्याला काय गोष्टी दिसत आहेत. तर तुम्ही जेव्हा वीकली टाइम फ्रेममध्ये जाता, वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला ज्या पद्धतीनं डेली टाइम फ्रेममध्ये गोष्टी दिसत आहेत त्याच पद्धतीने इथे सुद्धा दिसत आहेत. आणि आता एक गोष्ट लक्षात आली असेल की इथून खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, म्हणजे इथे आपल्याला इथे सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसलं होतं, एम पॅटर्नचा ब्रेकआउट दिसला होता.
तर हा ह्याच्यामधला ब्रेकआउट आहे आणि हा ब्रेकआउट जवळजवळ आपल्याला पूर्ण झालेला आहे. मागच्या आठवड्यात ब्रेकआउट दिला होता, या आठवड्यात काय झालं, थोडं गॅप अप ओपन होऊन वर जायचा प्रयत्न झाला, मात्र पूर्ण खाली आलेला आहे. आता ही जी लेवल आहे, मागच्या आठवड्याचा लो असणारी जी लेवल आहे, ही जर ह्या पुढच्या आठवड्यात ब्रेक झाली तर ह्याच्यामध्ये आणखीन एक सेलिंग होताना बघायला मिळू शकतं. आणि खाली येत असताना पहिलं पंधराशे तेवीसच्या आसपास असणारं टार्गेट आहे, दुसरं एक हजार पाचशे सहा म्हणजे पंधराशे सहाच्या आसपास, तिसरं टार्गेट जे आहे ते चौदाशे बहात्तरच्या आसपास. अशा प्रकारे आपल्याला खालची खालची टार्गेट्स बघायला मिळत आहेत. तर हे झालं हॅवल्स ह्या स्टॉक विषयी. हॅवल्स इंडिया लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये आपण हे विश्लेषण बघितलं. आता आपण पुढे जाणार आहे आणि ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स हा स्टॉक आता मी इथे ओपन केलाय. आपण वीकली टाइम फ्रेम मध्ये हा स्टॉक ओपन केलाय. वीकली टाइम फ्रेम मध्ये काय दिसतंय, मागचे अनेक दिवस ह्याच्यामध्ये खूप मोठी तेजी होताना आपल्याला बघायला मिळाली होती. आणि आता काय झालं होतं, आता थोडे दिवसांपूर्वी, काही आठवड्यांपूर्वी आपल्याला एक मोठं सेलिंग पण आलं होतं. त्यानंतर एक बाउन्स आला आणि आता पुन्हा सेलिंग येतंय. आणि हे सेलिंग आता आपल्याला काय होताना दिसतंय, खालच्या बाजूने जाताना दिसतंय. इथे एम पॅटर्न तयार झालेला आहे. एक हजार चारशे पन्नासच्या आसपास हा लो बनलेला आहे. एक हजार चारशे पन्नास एक्कावन्नच्या आसपास असणारा हा लो जर ब्रेक झाला आणि खालच्या दिशेनं आपल्याला किंमत टिकायला लागली तर आपल्याला काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये आणखीन किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. साधारण आपल्याला एम पॅटर्न मध्ये टार्गेट किती ठेवायचं असतं, तर आपण स्टॉप लॉस जिथे ठेवणार आहे, स्टॉप लॉस ह्या लेवलच्या थोडंसं वर ठेवणार आहे. तर एवढं म्हणजे जे अंतर आपल्याला इथे असतं एवढंच अंतर आपण काय करू शकतो, मोजायचं हे किती अंतर आहे आणि तेवढंच अंतर आपण खाली घेऊन मग टार्गेट ठेवू शकतो. जेवढं हे अंतर आहे तेवढंच अंतर खाली आपल्याला टार्गेट म्हणून मिळू शकतं. अर्थात हे काही एका दिवसात मिळणार नाही, वीकली टाइम फ्रेम मध्ये हे विश्लेषण करतोय तर त्यामुळे आपल्याला काही दिवस, एखाद दुसरा आठवडा याच्यासाठी लागू शकतो. मात्र हे कधी होईल, एक हजार चारशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तरच आपल्याला ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स लिमिटेड याच्यामध्ये एम पॅटर्नचा ब्रेकआउट वीकली टाइम फ्रेम मध्ये होताना दिसतोय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया. डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा आपल्याला तीच गोष्ट दिसते, आपण फक्त थोडंसं झूम करून बघूया. इथे पण काय झालं होतं, इथे आपल्याला दिसतंय की काही दिवसांपूर्वी आपल्याला एक मोठं सेलिंग झालं होतं. नंतर मग मागच्या एक आठवडाभर आपल्याला थोडा बाउन्स यायचा प्रयत्न झाला, मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा आपण खाली चाललोय. इथे एन पॅटर्न तयार होतोय. हा एन पॅटर्न किंवा आपण मग अगदी इथपासूनच जोडलं तर हा एम पॅटर्न सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे इथून जर खाली जाताना आपल्याला दिसलं एक हजार चारशे पन्नासच्या लेवलला बरोबर येऊन क्लोजिंग दिलेलं आहे, याच्या खाली टिकलं तर ह्याच्यामध्ये आणखीन एकदा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. आणि ज्या पद्धतीनं आपण हॅवल्समध्ये बघितलं होतं तर हॅवल्समध्ये आपल्याला साधारण ह्या पद्धतीनं एवढी हाईट दिसते तर तेवढीच हाईट आपल्याला खाली टार्गेट म्हणून ठेवता येऊ शकतं. तर एक्झॅक्ट मोजून तेवढीच हाईट तुम्ही खाली टार्गेट म्हणून ठेवू शकता. तर हे झालं हॅवल्स विषयी. आता आपण काय करूया, आपण आता पुढे जाणार आहोत आणि पुढचा आपला स्टॉक आहे तो आहे R E C limited. R E C लिमिटेडमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर systematic step by step selling होताना आपल्याला दिसतंय. इथे बघितलं तर इथे सेलिंग झालं, एक बाउन्स आला, परत सेलिंग आलं, परत एक बाउन्स आला आणि पुन्हा आता सेलिंग येतंय. आणि हे सगळं होत असताना आपल्याला काय दिसतंय, जो हाय आहे तो खाली खाली सरकताना दिसतोय आणि जो लो आहे तो सुद्धा आपल्याला खाली सरकताना दिसतोय. आता हा लो जर ब्रेक झाला तर याच्यामध्ये आणखीन सेलिंग येताना दिसू शकतं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की चारशे पंचेचाळीस शेहेचाळीसच्या आसपास आपल्याला चारशे चव्वेचाळीसच्या आसपास इथे, अ, हा जो लो बनलेला होता चारशे, अ, त्रेचाळीस रुपये पासष्ट पैसे, जर त्याच्या खाली टिकलं तर मग काय होऊ शकतं, आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो आणि खाली जात असताना चारशे आठ रुपयापर्यंत हा स्टॉक खाली जाताना आपल्याला दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे आर ई सी लिमिटेड. आता हा स्टॉक आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेम मध्ये बघूया. वीकली टाइम फ्रेम मध्ये बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आत्ता आपल्याला सध्या एक शूटिंग स्टार कॅन्डल बनल्यासारखी आपल्याला इथे दिसतेय. या मागच्या आठवड्यामध्ये एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे आणि जर समजा हा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि चारशे आठ रुपयापर्यंत हा स्टॉक खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं आर ई सी लिमिटेड या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाणार आहे आणि पुढचा स्टॉक जो आहे, जो आपण मागच्या आठवड्यात सुद्धा बघितला होता, तो आहे Exide Industries Limited. Exide Industries लिमिटेडमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं वरच्या दोन तीन स्टॉकमध्ये आपल्याला सेलिंग येताना दिसतंय त्याच पद्धतीनं एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला कंटिन्युअस सेलिंग येताना दिसतंय. सध्या आपल्याला काय दिस झालं होतं, जर वीकली टाइम फ्रेम मध्ये बघितलं, मी थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला चित्र व्यवस्थित दिसू शकेल, तर इथे मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला होता, एक हॅमर कॅन्डल बनलेली होती. मात्र ह्या आठवड्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, या आठवड्यामध्ये ओपन झाल्यानंतर कंटिन्युअस सेलिंग झालेलं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे या दोघांचा मिळून जो काही लो आहे तीनशे सत एकोणसत्तरच्या आसपास, तर तीनशे एकोणसत्तरच्या खाली टिकल्यानंतर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग येऊ शकतं. पहिलं टार्गेट आपल्याला लांब असलं तरी तीनशे बत्तीसच्या आसपास मिळू शकतं, त्याच्याही खाली गेलं तर मग तीनशे दहाच्या आसपास टार्गेट येऊ शकतं आणि त्याच्याही खाली गेलं तर दोनशे पंच्याण्णव रुपयापर्यंत हा स्टॉक मग खाली जाताना दिसू शकतो. अर्थात हे सर्व कधी होईल, जर तीनशे एकोणसत्तरच्या खाली टिकायला लागला तर तरच ह्या सर्व गोष्टी आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. हे झालं एक्साइड इंडस्ट्रीज या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढचा स्टॉक जो आहे तो आहे Apollo tyres limited. Apollo tyres लिमिटेडमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला असं दिसतंय की इथे तुम्हाला एक तेजी झाली होती, हाय बनला होता, इथे आलं लो बनला, परत एक तेजी झाली आणि परत आता मंदी होताना दिसतेय. आता हे सर्व होताना एम पॅटर्न बनलेला आहे आणि आपण बघू शकतो की ह्या आठवड्यात आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळालंय. मागच्या आठवड्यात जायचा प्रयत्न झाला होता, मात्र थोडं वर येऊन क्लोजिंग दिलं. या आठवड्यात आपल्याला ब्रेकआउट झालेला बघायला मिळतोय आणि मागच्या काही आठवड्यांपासून किंवा काही महिन्यांपासून तुम्ही जर बघितलं तर आपण थोडं मागं घेऊया, तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे इथपासून म्हणजे हा, ही तारीख काय होती, साधारण डिसेंबर महिन्यापासून ते आत्तापर्यंत आपल्याला ह्या लेवलचं म्हणजे चारशे वीसच्या आसपास असणारी जी लेवल आहे चारशे एकोणीस रुपये पंचवीस पैशाची, तर त्याचा सपोर्ट घेतलेला आपल्याला अनेक वेळेला बघायला मिळतोय. मात्र ज्या परिस्थितीमध्ये आता पुन्हा एकदा किंमत त्याच्या आसपास आली आहे, कदाचित हा सपोर्ट आता ब्रेक होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आपल्याला ह्या स्टॉकवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. स्टॉकचं नाव आहे अपोलो टायर्स लिमिटेड. आता आपण ह्या स्टॉकचं डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तरी तुम्हाला तीच गोष्ट लक्षात येईल की पूर्वी थोडंसं काय झालं होतं, एक बाउन्स यायचा प्रयत्न झाला होता, अगदी छोटा का असेना पण एक बाउन्स आला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा खाली जाताना आपल्याला हा जो लो बनला होता हा ब्रेक झालेला आहे. तर त्याच्यामुळे कंटिन्युअस सेलिंग होताना आपल्याला बघायला मिळतंय आणि शुक्रवारी सुद्धा आपल्याला इथे ओपन झाल्यानंतर कंटिन्युअस सेलिंग झालेलं दिसलं. आता चारशे एकोणीसच्या आसपास असणारा हा जो लो आहे, चारशे एकोणीसची लेवल जर तुटली तर आणखीन खाली जाताना आपल्याला अपोलो टायर्स लिमिटेड हा स्टॉक बघायला मिळू शकतो. तर ह्या स्टॉक नंतर आता आपण पुढे जाणार आहे आणि पुढचा स्टॉक जो आहे तो आहे Godrej properties limited. Godrej properties लिमिटेडमध्ये आपण जर डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर सगळे स्टॉक आपण जवळजवळ एकसारखेच शोधून काढलेले आहेत. इथे एक कंटिन्यू सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला होता आणि परत खाली जात असताना काय झालंय, एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि त्याच्या खाली क्लोजिंग सुद्धा झालेलं आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, खाली क्लोजिंग झालं, त्याचा लो तुटलाय, आता आपल्याला खाली जात असताना साधारणपणे हे टार्गेट आपल्यासमोर ठेवावं लागणार आहे. दोन हजार सत्त्याण्णवच्या आसपास असणारं हे टार्गेट आपल्याला ठेवावं लागेल. त्याच्याही खाली टिकायला लागला तर मग खालची टार्गेट सुद्धा आपल्याला ऍक्टिव्ह होताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं डेली टाइम फ्रेममध्ये गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड ह्या स्टॉक विषयी. आता आपल्याला काय करायचं आहे, वीकली टाइम फ्रेममध्ये चेक करायचं आहे. वीकली टाइम फ्रेममध्ये चेक केल्यावर तुमच्या लक्षात येईल की पूर्वी ज्या ठिकाणी लो बनवून एक बाउन्स आला होता ह्या स्टॉकमध्ये. आता हळूहळू ह्या स्टॉकची पुन्हा किंमत त्या बाउन्स बॅक झालेल्या किमतीपर्यंत येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दोन हजार सत्त्याण्णवच्या आसपास ही लो आहे. जर हा ब्रेक झाला तर मग आणखीन याच्यामध्ये सेलिंग होताना बघायला मिळू शकतं आणि एक हजार सातशे सत्तरच्या आसपास आपल्याला हा स्टॉक खाली येताना दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे विप्रो. विप्रोमध्ये मात्र आपल्याला थोडंसं उलटं चित्र दिसतंय. मागच्या काही आठवड्यांपासून विप्रोमध्ये आपल्याला हळूहळू पुन्हा एकदा तेजी होताना बघायला मिळते. ही तेजी झाली होती, त्यानंतर मागचे काही आठवडे आपल्याला थोडं सेलिंग येत होतं. या आठवड्यात अचानक गॅप अप ओपन झालं आणि आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली. तीनशे वीसच्या वर जर हा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळात सहजपणे हा स्टॉक तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ रुपयापर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. पण त्याच्यासाठी कंडिशन एकच आहे की तीनशे वीसच्या वर टिकला पाहिजे. तसं झालं तर आपल्याला ही वरची टार्गेट सहजगत्या बघता येऊ शकतात. हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये. आता आपण जाऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय बघा. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा कंटिन्युअस आपल्याला मागचे तीन दिवस हा स्टॉक वर जाताना बघायला मिळतोय. कदाचित काय होईल, दोन तीन दिवस सलग जेव्हा आपल्याला एकाच दिशेनं मुवमेंट होते, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर मग ब्रेकआउट येईल आणि आपल्याला पुढची टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे विप्रो लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि आपला शेवटचा स्टॉक जो आहे त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर लिमिटेड आणि याचा आपण डेली टाइम फ्रेममध्ये स्टॉक ओपन केलेला आहे. तुम्ही मी थोडं झूम आउट करून दाखवतो. कंटिन्युअस सध्या हा स्टॉक खाली येताना दिसतोय. इथे डब्ल्यू पॅटर्न बनून वर गेला, परत खाली आला आणि आता पुन्हा एकदा बाउन्स येऊन डब्ल्यू पॅटर्न बनण्याचा प्रयत्न दिसतोय. जर असं झालं म्हणजे ह्या आसपास आला एक हजार पाचशे तेवीसच्या वर टिकायला लागला तर काय होऊ शकतं, एक हजार पाचशे तेवीसच्या वर टिकल्यानंतर इथे डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि ब्रेकआउट आल्यानंतर हा स्टॉक वर जात असताना आपल्याला साधारणपणे ह्या टार्गेटपर्यंत घेऊन जाऊ शकतो. तर अशा प्रकारचं आपल्याला टोरंट पॉवर लिमिटेड या स्टॉकमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये लक्षात येतंय. आता आपण काय करूया, हा स्टॉक जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यावर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये सेलिंग पूर्वी एकदम वेगानं झालं होतं, बाउन्स आला, पुन्हा वेगानं सेलिंग होताना आपल्याला बघायला मिळालं. आता सध्या काय होतंय, सध्या थोडी रिकव्हरी द्यायचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत ही ट्रेंड लाईन ब्रेक होत नाही आणि हा आपल्याला हाय आत्ता जर ब्रेकआउट येणार असेल तर हा हाय जोपर्यंत क्रॉस होत नाही तोपर्यंत आपल्याला टोरंट पॉवरमध्ये तेजीचा कुठलाही विचार करायचा नाहीये. तोपर्यंत आपण काय विचार करू शकतो, जर ह्याच्यामध्ये किंमत खाली यायला लागली तर मंदी करण्याचा विचार आपण नक्कीच करू शकतो. हे झालं स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं जर आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं, काही कॉमेंट असतील, सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच एक लाईक करा, बघून झाल्यानंतर एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.